मी आहे वर्षा. खूप साधी भोळी होती. जेवढे नातेवाईकांना रिस्पेक्ट देत होते, ते लोक घरी आल्यावर त्यांची चाय पाणी सेवा सगळं करत होते. मला खूप म्हणजे ते लोक हातात धरले होते. जेव्हा माझ्यावर वाईट वेळ आलं, अशी ते लोकांनी माझ्यासोबत केलं, कुठल्या शब्दामध्ये तुम्हाला सांगू. म्हणून जास्त कुणावर जीव लावू नका. एवढी मला वाईट बनवले, तुम्हाला सांगू शकत नाही. पण मला जगायला लागलं. मी जगली नसती, पण माझ्या मुलांचा चेहरा माझ्या समोर आला, म्हणून मी फक्त माझ्या मुलांसाठी जगते. लोकांचं ऐकायला नको जाऊ. लोक जगूच देणार नाही या दुनियामध्ये तुम्हाला. माझ्यासोबत झालंय म्हणून तुम्हाला सांगते. म्हणून लोकाला जास्त जीव लावू नका. जिथं ठेवायचं तिथंच ठेवायचं. खाऊस तर चांगलं आहे, नाही दिलं खूप वाईट आहे. कटू सत्य आहे.